सातारा शहराच्या पाणीपुरवठ्याचा मुख्य स्रोत असलेल्या ऐतिहासिक महाद तलाव जून महिन्याच्या प्रारंभीच तुडुंब भरला आहे. दरवर्षी जून अखेरीस किंवा जुलै महिन्यात भरणारा हा तलाव यावर्षी अवघ्या काही दिवसातच भरून वाहू लागला आहे. चिमणपुरा, व्यंकटपुरा आणि मंगळवार पेठ या पश्चिम भागातील नागरिकांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. शिवाय महाद तलावाच्या वरील बाजूस असलेले हत्ती तळे आणि माघारी तलाव देखील पूर्ण क्षमतेने भरले आहेत. नुसतंच आभाळ भरलं नाही तर आता तलावही भरलेत आणि साताऱ्यातल्या जनतेच्या चेहऱ्यावर समाधानाचं पाणी आलंय. पाऊस पडत राहिला तर यावर्षी पाणी टंचाईचा धोका दूर होईल.
सातारा शहराच्या पश्चिम भागाला पश्चिम भागातील काही पेठांना पाणीपुरवठा करणारं हे महादरे तळ्याच्या वरचं हत्ती तळं आहे. या हत्ती तळं पहिल्याच पावसात भरलेलं आहे. या तळ्याचं पाणी खालच्या महादरे तळ्यात जातं आणि त्याचं फिल्ट्रेशन होऊन शहराच्या पश्चिम भागातल्या व्यंकटपुरा पेठ आणि काही भागांना होतं. त्यामुळे शहराच्या या काही भागातला पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे.
साधारण पावसाळ्यात कधी भरतं हे तळं?
पहिल्याच पावसात भरण्याची प्रक्रिया असते. पाऊस जोराचा आला की यावर्षी हे प पहिलाच पाऊस या आत्ता का सुरू असलेल्या पावसात ते भरलेलं आहे.
दहावी बारावी नंतर पुढे काय? हॉटेल मॅनेजमेंट करून पंचतारांकित हॉटेल्स व जहाजावरील शेफ व्हायचंय? तर मास्टरी फक्त इथेच. एक हजार विद्यार्थी क्षमतेचे व शासनमान्य शिष्यवृत्ती प्राप्त हॉस्पिटॅलिटी शिक्षणाचे माहेरघर आता तीन एकर भव्य आणि निसर्गरम्य परिसरात. भरपूर थेरी आणि प्रॅक्टिकलसाठी अत्याधुनिक रचनेचे पन्नास हजार स्क्वेअर फूटमध्ये प्रशस्त ट्रेनिंग रेस्टॉरंट, सुसज्ज आठ training kitchens, ultra modern classrooms, front office, housekeeping आणि कॅफेटेरिया. तीन एकरमध्ये प्लेग्राऊंड, पार्किंग व लॉन. जहाजावरील प्रदीर्घ अनुभवी व बेस्ट कलिनरी एज्युकेटर हा राष्ट्रीय पुरस्कार सन्मानित आणि इंडियन यंग शेफ्स असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट शेफ देव बरोबर शिका. डिग्री, डिप्लोमा व शिपिंग कोर्सेस. आतापर्यंत तीन हजार पाचशे विद्यार्थ्यांचे करिअर घडवणाऱ्या, देश विदेशात ट्रेनिंग व इंटर्नशिपची खात्री देणाऱ्या, शासनमान्य शिष्यवृत्तीचा लाभ देणाऱ्या कॉलेजमध्ये आजच प्रवेश करा. पत्ता: Chef's Kitchen Hotel Management Institute, Shahu Market Yard, railway crossing जवळ, कोल्हापूर. संपर्क एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी शून्य शून्य चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.